दापोली आगाराला डिझेल टंचाईचे ग्रहण, प्रवाशांचे हाल. दापोली आगाराला डिझेल टंचाईचे ग्रहण लागले असून प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. आगारातून सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या तसेच ग्रामीण मार्गावर धावणाऱ्या बसेस डिझेल अभावी बंद आहेत. मे महिन्यात गावी असलेले चाकरमानी आता मुंबई पुणे परतीच्या प्रवासाला लागले आहेत. त्यामुळे ऐन हंगामात प्रवाशांना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागले असून एस टीला दैनंदिन मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नाला मुकावे लागले आहे. डिझेलची कमतरता, एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नियोजन नसल्याने व विविध कारणांमुळे राज्य परिवहन महामंडळ सध्या चर्चेत आहे. एस टीच्या दापोली आगाराला कालपासून डिझेल मिळाले नसून बससेवा विस्कळीत झाली आहे. प्रवाशांना होणाऱ्या त्रासाला जबाबदार कोण, का गरिबांची लालपरी बंद होण्याची लक्षणे तर नाहीत ना, असा सवाल प्रवाशांना पडत आहे. झिरो रिपोर्ट, कोकण मराठी चोवीस तास.
उठवून आणलेली, चहा नाही, पाणी नाही, काही नाही.
मला नाशिक कल्याणला जायचं आहे. नाशिक कल्याण बस पाहिजे.
हां.
आम्ही सहा पंधराला इथे आलो आहे डेपोत, अजूनपर्यंत गाडी लागलेली नाही आहे.
हां. काय सांगितलं कारण?
डिझेल नाही.
कारण सांगितलं डिझेल नाही आहे आमच्याकडे, येईल तेव्हा तुमची गाडी सुटेल.
बरं. काय वाटतंय आपल्याला, किती त्रास सहन करताय तुम्ही?
खूपच ना मनस, मी आणि एकटीच लेडीज आहे,
किती काय, अहो बसायला पण जागा नाही ते.
इथे बसायला जागा नाही आहे. तर त्याच्यामुळे आता काय करायचं, आम्ही एक मी लेडीज एकटीच आहे.
माझं नाव प्रथमेश शिरकर आणि मी जाणार आहे ठाण्याला. गाडीचा टायमिंग होता साडेसातचा, पण आतापर्यंत गाडीचा पत्ता नाही आहे. जे आम्ही सगळ्यांना संपर्क करतो आहे ते म्हणतात की डिझेलचा प्रॉब्लेम आहे. डिझेलवाल्यांना विचारलं ते म्हणतात की चार दिवस झाले डिझेलचा स्टॉक येत नाही आहे. अडीच हजार लिटर असल्यापासून वेंडर जो आहे तो त्यांना काही रिस्पॉन्स देत नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या जेवढे पण पॅसेंजर आहेत त्यांची तारांबळ उडते. आणि अजून जर बघायला गेलं तर इकडे कुठलीही सोय नाही. जे काम चालू आहे त्याच्यामुळे गाड्या मागे लावलेल्या आहेत धुळीमध्ये, माणसं तिकडेच उभी आहेत. ना कुठल्या वॉशरूमची सोय आहे इथे, ना पाण्याची कुठली पिण्यासाठी, ना काही कुठलीच सोय नाही इथे.
नमस्कार, माझं नाव दिनेश जाधव. मी टाळसुरे येथून आलेलो आहे आणि मला कल्याण इथे जायचं आहे. सकाळी साडेसहाची आपली कल्याण नाशिक गाडी इथे होती. त्यांनी सांगितले की सकाळी साडेसहा वाजता सुटेल. मी इथे सकाळी साडेपाच वाजता आलेलो आहे आणि त्यांनी त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की आपल्या गाडीमध्ये डिझेल नाही आहे. परंतु मला असं वाटतं की ह्याची पूर्तता डिझेल डिझेलची पूर्तता ही एस टी महामंडळ, आपलं दापोलीचं जे एस टी महामंडळ आहे त्यांनी करायला हवी. कारण की लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांची जर अशी तारांबळ होत असेल तर मग लोकल पब्लिकने काय करायचं? लोकल पब्लिकची हीच परिस्थिती आहे. मी जवळजवळ एकवीस तारखेपासून इकडे बघतो आहे, कधी गाडी दुरुस्तीला जाते, कधी ड्रायव्हर उपलब्ध नसतो किंवा कधी गाडीमध्ये डिझेल नाही आहे. मग ही अवस्था आपल्या बरोबर नाही ना. असं मला वाटतं की जर एस टी महामंडळाला चांगले दिवस जर यायचे असतील तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
Jagannath Tambe, Republican Party of India जिल्हा संघटक म्हणून या प्रवास याच्यामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी सकाळी पाच वाजल्यापासून हे प्रवासी तिथे थांबलेले आहेत आणि उष्मा इतका वाढलेला आहे तर इथे कुठल्याही प्रकारचा डिझेल उपलब्ध होत नाही. आमच्याकडे डिझेल नाही, डिझेल आम्ही मागवले नाही, डिझेलचं आम्हाला डिझेल मिळत नाही. अशा प्रकारची इथले व्यवस्थापक देखील उडवाउडवीची उत्तरं आम्हाला देत आहेत. त्याच्यामुळे तात्काळ या प्रवाशांची गैरसोय झाली आहे. उष्मा इतका फार आहे की मुंबई शहरामध्ये झाले, मुंबई, नाशिक, रत्नागिरीकडे जाणारे प्रवासी या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण तात्काळ या ठिकाणी निर्णय घेऊन प्रवाशांना डिझेल उपलब्ध करून प्रवाशांची व्यवस्था करावी.
आणि सातच्या गाडीचं रिझर्वेशन होतं पुणे शिर्डी, तर डिझेल नाही हेच कारण सांगतायत आणि हे काय कारण म्हणजे योग्य नाही आहे.
हं.
डिझेल भरूनच ठेवायला पाहिजे त्यांनी, कारण सीझन आहे, प्रवाशांचे खूप हाल होत आहेत.
हं.
आमच्याबरोबर म्हातारी माणसं आहेत, पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाची माणसं आहेत, तर ते आता अधिकच आमचं पेशन्स संपत आलेलं आहे.
बरं. महिलांची काय गैरसोय होते इथे?
काहीच नाही सोय इथे महिलांची, महिलांसाठी सोयच नाही इथे काही केलेली, आबाळच होत आहेत.
बरं.
कंटाळलीत पोरं.
पोरं वैतागले.
हा.
साडेसहाची आणि नाशिक दापोली नाशिक आहे, किती वेळ बसणार? नेहमीच आहे यांचं, एक दिवसाचं नाहीये हो, नेहमीच आहे.
तुम्हाला कुठे जायचं आहे मावशी?
कल्याण.
कल्याणला जायचं. कधी आलेला तुम्ही गावाकडे?
सहाला आले,
बरं.
सहा वाजता बरोबर येऊन इथे बसली आहे मी.
बरं.
आणि सहा वाजल्यापासून साडेसहाची बरोबर बस आहे आणि अजून सुटली नाहीये.
हं. तुमची काय गैरसोय होते?
गैरसोय म्हणजे मी सहा वाजल्यापासून बसले आणि मी कल्याणला जाणार इथून पुढे आणि दोन मुलांना घेऊन प्रवास करणार आहे. जेंट्स कोणी नाहीये माझ्याबरोबर. आता वाजले किती? मला वाटतं साडेआठ होत आले असणार.
नऊ वाजले.
नऊ वाजले बघा.
मग मग कशी गाडी येणार?
साडेसहाची बस नऊ वाजले तरी अजून नाहीये.
पोरं नुसती कंटाळलीत आता.
तुम्हाला काय कारण सांगितलं?
उडवाउडवीची उत्तर देते.
उडवा उडवीची उत्तर आहेत आणि डिझेल नाहीये, डिझेल नाहीये. मग ते काय करत असतात मला सांगा? इतका वेळ काय करत असतात? काल ब कालपासून यांनी स- हे केली पाहिजे ना, सोय केली पाहिजे. मग तुमच्याकडे डिझेल नाहीये तर मग तुम्ही नका घेऊ ना बुकिंग, तिकिटांची बुकिंग नका घेऊ.